मनोज जरांगे पाटील गुरुवारी रात्री मुंबईच्या आझाद मैदानावर पोहोचणं अपेक्षित होतं, पण ठिकठिकाणी होणारं जंगी स्वागत, मराठा बांधवांची प्रचंड गर्दी आणि ताफ्यातल्या वाहनांच्या लांबच लांब रांगा यामुळे मनोज जरांगे पाटील यांना मुंबईत दाखल व्हायला शुक्रवारची सकाळ उजाडली. हजारो आंदोलकांसह मनोज जरांगे पाटील मुंबईत दाखल झाले. त्यानंतर त्या आझाद मैदानावर पोहोचण्याआधीच azad maidan पूर्णपणे भरलं होतं. फक्त आझाद मैदानच नाही तर सगळी मुंबई गुरुवारी रात्रीपासून मराठा बांधवांच्या गर्दीने भरली आहे. C S M T स्टेशनवर मराठा बांधवांचा जनसागर उसळला होता. मुंबईत रेकॉर्ड ब्रेक गर्दी या आंदोलनाच्या निमित्ताने पाहायला मिळाली. पण गुरुवारी रात्री आंदोलनात नेमकं काय घडलं, सध्या जरांगे पाटील कुठपर्यंत पोहोचले आहेत, आझाद मैदानावर काय तयारी सुरू आहे, सगळ्या अपडेट जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सकाळी साधारण सात वाजून पन्नास मिनिटांच्या सुमारास मनोज जरांगे पाटील यांचा ताफा ईस्टर्न फ्रीवे वडाळा इथं पोहोचला होता. तर साडेआठ वाजण्याच्या सुमारास ताफा आझाद मैदानाच्या जवळ पोहोचला होता. यावेळी ईस्टर्न फ्रीवेच्या दोन्ही बाजूला फक्त आझाद मैदानावर जाणाऱ्या आंदोलकांच्या गाड्याच होत्या. काही किलोमीटरच्या वाहनांच्या रांगा आझाद मैदानाच्या दिशेनं निघाल्या होत्या. त्यामुळे साधारण नऊ ते साडेनऊ वाजेपर्यंत मनोज जरांगे पाटील आझाद मैदानावर पोहोचतील असं सांगण्यात येतंय. पण मनोज जरांगे पाटील आझाद मैदानावर येण्याआधीच azad maidan आंदोलकांच्या गर्दीनं पूर्ण भरलेलं आहे. डोक्यावर भगव्या टोप्या, गळ्यात भगवी ओढणी आणि हातात भगवे झेंडे घेऊन मराठा बांधव आझाद मैदानावर पोहोचले होते. जे चित्र जरांगे पाटील मुंबईत दाखल होण्याआधी दिसत होतं तेच चित्र मुंबईत सुद्धा दिसलं. वाहनांच्या लांबच लांब रांगा, गाडीच्या टपावर बसून मनोज जरांगे पाटील यांचे बॅनर झळकवणारे आंदोलक हे सुद्धा मुंबईत दिसून आलं. आंदोलकांच्या प्रचंड गर्दीत निघालेले मनोज जरांगे पाटील हे काही दृश्यांमध्ये गाडीमध्ये झोपल्याचं दिसलं, तर दुसऱ्या बाजूला मराठा आंदोलकांनी सुद्धा मुंबईत गुरुवारी रात्रीपासूनच गर्दी केली होती. गुरुवारी संध्याकाळी साधारण सात वाजता मनोज जरांगे यांचा ताफा पुण्याच्या मंचरपर्यंत पोहोचला होता. ठिकठिकाणी स्वागतासाठी मनोज जरांगे पाटलांच्या ताफ्याला थांबावं लागत होतं. पुढे राजगुरुनगर, चाकणपर्यंत पोहोचेपर्यंत मनोज जरांगेंच्या ताफ्याला रात्रीचे दहा ते अकरा वाजले होते. पण तरीही लोकांची गर्दी कमी झालेली नव्हती. मनोज जरांगे पाटलांच्या स्वागतासाठी अनेक मराठा बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. पुणे नाशिक महामार्गावर तर यामुळे दहा किलोमीटर पर्यंतच्या रांगा लागलेल्या होत्या असं बातम्यांमधून सांगण्यात आलं. स्वागत स्वीकारत मनोज जरांगे पाटील यांचा ताफा मुंबईच्या दिशेने जात होता. पुढे म्हाळुंगे, देहूफाटा या ठिकाणांवरही मनोज जरांगे पाटलांचं भव्य स्वागत झालं. शुक्रवारी मध्यरात्री दीड वाजता वडगाव फाटा, तळेगाव दाभाडेच्या पुढेपर्यंत मनोज जरांगे पाटील यांचा ताफा आला होता. मध्यरात्री दीड वाजताही मोठ्या संख्येने मराठा बांधव हातात भगवे झेंडे, फुलांच्या माळा, फुलं घेऊन जरांगे पाटलांच्या स्वागतासाठी उभे होते. यानंतर मध्यरात्री स्वागत स्वीकारून मनोज जरांगे पाटील यांचा ताफा मुंबईच्या दिशेने निघाला. लोणावळा घाटात कोणाची गाडी बंद पडली तर त्यांना मदत करण्यासाठी एक मोबाईल नंबरही मनोज जरांगे पाटलांच्या मॅनेजमेंट बघणाऱ्या टीमकडून जारी करण्यात आला.
शुक्रवारी पहाटे सहा वाजताच्या आसपास मनोज जरांगे पाटील यांचा ताफा मुंबईच्या वेशीवर दाखल झाला. मुंबईत दाखल झाल्यावर जे व्हिडिओ समोर आले त्यात मागे मुंबईतल्या उंचच उंच इमारती आणि रस्त्यावर नजर जाते तिथपर्यंत फक्त गाड्यांचा ताफा दिसत होता. नवी मुंबईत जेव्हा हा ताफा पोहोचला तेव्हा वाहनांच्या मोठ्या रांगा होत्या. अंधारलेला असून सुद्धा अनेक मराठा बांधव रस्त्याच्या दोन्ही बाजूला स्वागतासाठी उभे होते. जरांगे पाटील आगे बढो, हम तुम्हारे साथ है या घोषणा देण्यात येत होत्या. मुंबईत सुद्धा हीच परिस्थिती होती. मोठा हार घालून फुलांचा वर्षाव करून मनोज जरांगे पाटील यांचं स्वागत करण्यात आलं. मुंबईचा ईस्टर्न फ्रीवे हा इतर वाहनांसाठी पूर्णवेळ बंद करण्यात आला होता. हा मार्ग फक्त आंदोलकांसाठी खुला होता. पण पहिली गाडी आझाद मैदानावर पोचली तरी शेवटची गाडी ईस्टर्न फ्रीवेवर होती. इतकी आंदोलकांची गर्दी मुंबईच्या रस्त्यांवर पाहायला मिळाली. मुंबईतली गर्दी फक्त मुंबईच्या रस्त्यांवर आणि गाड्यांच्या ताफ्यांमधून नव्हती, तर मुंबईचं छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस सुद्धा मराठा आंदोलकांच्या गर्दीनं पॅक झालं होतं. कारण एकीकडे मनोज जरांगे पाटील यांचा ताफा मुंबईच्या दिशेने निघालेला होता, तर दुसऱ्या बाजूला राज्यातल्या वेगवेगळ्या भागातूनही हजारो मराठा बांधव मुंबईमध्ये आपल्या सोयीनुसार दाखल झाले होते. मुंबईच्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस रेल्वे स्टेशनवरचे काही फोटोज समोर आले, त्यामध्ये शेकडो मराठा बांधव रेल्वे स्टेशनच्या प्लॅटफॉर्मवर जागा मिळेल तिथे झोपलेले दिसत होते. मुंबईत सुरू असलेल्या पावसामुळे हजारो मराठा बांधवांनी C S M T मध्ये झोपण्याचा पर्याय निवडला होता. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवर पोलिसांचाही बंदोबस्त होता, पण खरी गर्दी होती ती राज्याच्या वेगवेगळ्या भागांमधून आलेल्या मराठा बांधवांची. कुणी अंगावर भगवी शाल घेऊन झोपलं होतं तर कुणी डोक्याला भगवी शाल गुंडाळली होती. हजारो मराठा बांधवांनी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस पॅक झालं होतं. महत्त्वाचं म्हणजे फक्त छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसच नाही तर मुंबईच्या इतर स्टेशन्सवर सुद्धा आझाद मैदानाच्या दिशेने निघालेल्या, मुंबईत थांबलेल्या मराठा बांधवांची गर्दी दिसून येत होती. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आझाद मैदानावर आंदोलनाची तयारी नेमकी कशी सुरू आहे. जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला फक्त शुक्रवारी संध्याकाळी सहा वाजेपर्यंत परवानगी देण्यात आली आहे. त्यात एकावेळी फक्त पाच हजार आंदोलक आझाद मैदानावर येतील अशी अट घालण्यात आली आहे. पण तेवढी गर्दी तर मनोज जरांगे पाटील आझाद मैदानावर दाखल होण्याआधीच जमली होती. या गर्दीचं नियोजन करण्यासाठी पाच हजार आंदोलक काही वेळानं बाहेर पडतील आणि नवे पाच हजार आंदोलक आत मैदानात जातील असं बातम्यांमधून सांगण्यात आलं. पण सकाळी आठ वाजताच पाच हजारपेक्षा जास्त आंदोलक आझाद मैदानावर दाखल झाले होते. मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत सुद्धा शेकडो गाड्यांचा ताफा होता. त्यामुळे फक्त पाच गाड्यांना आझाद मैदानावर जाण्याची परवानगी असताना जरांगे पाटील किती गाड्या घेऊन आझाद मैदानावर दाखल होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आझाद मैदानावर आंदोलनाच्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा ठेवण्यात आला आहे. आंदोलनासाठी एक तंबू आणि स्टेज सज्ज करण्यात आले. आझाद मैदानावर जशी आंदोलकांची गर्दी आहे तसाच पोलिसांचाही तगडा बंदोबस्त आहे. आझाद मैदानावर पोलिसांच्या दोन फळ्या तैनात करण्यात आल्या आहेत. पहिली फळी ही पोलिसांची आहे तर दुसरी फळी ही दंगल नियंत्रण पथकाची आहे.
जॉईंट सी पी सत्यनारायण चौधरी स्वतः आझाद मैदानावर दाखल झाले आहेत. त्यांच्याकडून कायदा सुव्यवस्थेच्या परिस्थितीचा सगळा आढावा घेण्यात आला. ईस्टर्न फ्रीवेवरून साडेआठ वाजताच्या आसपास मनोज जरांगे पाटील यांचा ताफा आझाद मैदानाच्या जवळ पोहोचला होता. पण गाड्यांच्या लांबच लांब रांगा, दुसऱ्या बाजूला रस्त्याच्या दोन्ही बाजूला टेम्पो आणि ट्रकमधून आलेले मराठा बांधव आणि गाडीच्या टपावर बसूनच न्याहारी करणारे मराठा बांधवांचं अभिवादन स्वीकारणारे मनोज जरांगे पाटील हे चित्र मुंबईकरांनी सकाळी सकाळी पाहिलं. आता आझाद मैदानावर नेमकं काय घडणार, जरांगे पाटील नेमकी काय भूमिका घेणार, सरकारकडून काय पावलं उचलली जाणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. सध्या सुरू असलेल्या घडामोडींबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.